लोक काही बोलत बरं, आवाज नको काढू.
आता आम्हाला काही इथं जायला जागा नाही, पाणी साचलेलं आहे, रस्त्यातून निघता येत नाही. तुम्ही रस्ता आम्ही सगळीकडे प्रयत्न केले, सगळ्या आमदाराकडे जाऊन आलो, पण आम्हाला अजून रस्ताच नाही. 20 वर्ष झाले तसंच त्रास सहन करतो. गावातून आम्हाला पाणी न्यावं लागतं. कोणाचे गुडघे दुखते, कोणाचं काय होतं, कोणी इथून निघता येत नाही. शाळेच्या पोरांचा गंभीर प्रश्न आहे. पोरं खूप हे करतात, त्यांना रडतात पोरं शाळेत यायला. कसं आणायचं आम्ही हे रस्त्याने? तुम्ही आमदाराकडून पण हे पण आमचे मुलं पाण्यात उभा आहे अक्षरशः, शाळेत सुद्धा जायला नको म्हणतात. ग्रामपंचायत लक्ष देत नाही. काय करायचं आम्ही हे रस्त्याच्या बाबतीत?
अजून तुम्ही कोणाकडे पाठपुरावा केला?
आम्ही आमदाराकडे केला, प्रशासनाला केला, सगळीकडे केला, पण आमचं काही ऐकूनच घेत नाही कोणी.
केस भानगडी भरपूर. या रस्त्या संदर्भात जो चिखल झालेला आहे, तर आपली काय समस्या आहे नेमकं, आपण प्रामुख्याने मांडा.
समस्या अशी आहे की आमची पोरं शाळेत जाते. आम्ही चार वेळेस आमदारकडे गेलो, आमदारांकडे आमच्याकडे लक्ष दिलं नाही काही. आज हे इतके समस्या गंभीर आहे, काही पोरांना चालता येत नाही रस्त्याने, कोणाला चालता येत नाही शाळामध्ये, पोरांना, माणसाला चालता येत नाही, बायांना चालता येत नाही, पाणी घेऊन कोणाला येता येत नाही इकडं. असं असं म्हाताऱ्या माणसाला हा.
प्रशासनाचं काय म्हणणं आहे?
प्रशासन करू करू अजून केलं नाही ना. रस्ता करून देऊ म्हणे, आमदार साहेबांनी दोन तीन वेळा आम्हाला आश्वासन दिलं का आम्ही करून देऊ म्हणून, पण अजून त्यांनी रस्त्याचा काही प्रश्न आमचा मिटला नाही. आम्ही ग्रामपंचायत कडे गेलो, त्यांनी बी काही आमचं समस्या मांडली नाही अजूनपर्यंत. आम्ही त्यांना म्हणलं 10-20 टिपा टाका, त्यांनी काही टाकून दिल्या नाही. आमदार साहेबाकडे दोन चार वेळेस गेलो, त्यांनी आमच्याकडे काही लक्ष दिलं नाही. तर आमदार साहेबाला आम्हाला एकच सांगणं आहे का लवकरात लवकर आमच्याकडे रस्ता त्यांनी आमचं करून देणे.
तू शाळा जाती तर तुला काय काय समस्या आहे इथून शाळेत जाण्यासाठी?
चिखल आहे आणि नाही का चिखलातून जाता येत नाही. आणि दुसऱ्या पोराला पण जाता येत नाही.
बरं, अजून काय होतं?
आणि लोक पाणी घेऊन येते, त्यांना पण जाता येत नाही गाडी घेऊन. आणि म्हाताऱ्या माणसाला चालता येत नाही.
माझे आजोबा आजारी आहे, दवाखान्यात.
माझे आजोबा आजारी आहे आणि दवाखान्यात पण नेता येत नाही.
ओके.